नुकतंच विराटने टेस्ट क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यानंतर विराट आणि अनुष्काचा एक व्हिडिओ हा माध्यमांमध्ये, सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणामध्ये व्हायरल होतोय आणि त्या व्हिडिओमध्ये अनुष्का आणि विराट हे एका महाराजांना भेटले. ते महाराज नेमके कोण आणि महाराजांनी विराटला कुठला सल्ला दिलाय आणि अनुष्काने देखील महाराजांना कुठला प्रश्न विचारलाय, तेच आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी कल्पेश आणि आपण पाहत आहात KDP news.
विराज बैठ, प्रसन्न हो। हाँ, नहीं, ठीक ही रहना चाहिए। हम आपको अपने प्रभु का विधान बताते हैं थोड़ा सा। जब प्रभु किसी पर कृपा करते हैं, ये वैभव मिलना कृपा नहीं है, ये पुण्य है।
या व्हिडिओची सध्या खूप चर्चा होते. या व्हिडिओमध्ये किती प्रश्न दडले ते देखील बघा. विराट आणि अनुष्का या महाराजांकडे गेले, ते महाराज नेमके कोण आहेत? एरवी पिचवरती आक्रमक आणि फुल ॲटिट्यूडमध्ये असणारा विराट एवढा शांतपणे महाराजांसमोर कसा बसलाय? टेस्ट क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यानंतर विराटचं करिअर एका निर्णायक वळणावरती आलं असताना विराट आणि अनुष्का ह्या महाराजांकडे का गेले आणि विराट आणि अनुष्कावरती ह्या बाबांची नेमकी एवढी काय कृपा आहे? आणि जवळजवळ ह्या 5 महिन्यांमधली ही दुसरी भेट आहे. विराट अनुष्कासह सेलिब्रिटी आणि राजकारणी ज्यांच्या दर्शनाला पोहोचतात, ज्यांच्याकडून मार्गदर्शन घेतात, ते प्रेमानंद महाराज नेमके कोण? प्रेमानंद महाराजांबद्दल आपण अजून खूप काही जाणून घेणार आहोत. त्याच आधी प्रेमानंद महाराज आणि विराट कोहली यांच्यामध्ये नेमका काय संवाद झाला ते आपण एका छोट्याशा व्हिडिओमध्ये बघूयात.
और अनुष्का आए थे।
विराज बैठ, प्रसन्न हो। हाँ, नहीं, ठीक ही रहना चाहिए। हम आपको अपने प्रभु का विधान बताते हैं थोड़ा सा। जब प्रभु किसी पर कृपा करते हैं, ये वैभव मिलना कृपा नहीं है, ये पुण्य है। पुण्य से एक घोर पापी को भी बहुत, देखो, पाप करके भी उनका कोई पुण्य है जिससे वो सुकृत, पूर्व के सुकृतवश चल रहे हैं, नया पाप है। ये वैभव बढ़ना या यश बढ़ना, ये भगवान की कृपा नहीं मानी जाती। भगवान की कृपा मानी जाती है अंदर का चिंतन बदलना।
प्रेमानंद महाराज कपाळावरती पिवळं भस्म, जटाधारी आणि दाढीची स्टाईल देखील एकदम आगळी वेगळी.
या प्रेमानंद महाराजांचं मूळ नाव अनिरुद्ध कुमार पांडे आहे. 1972मध्ये उत्तर प्रदेशातील कानपूरमध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांचे आजोबा आणि वडील देखील संन्यासी होते आणि त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवत प्रेमानंद महाराज वयाच्या 13व्या वर्षी पहाटे 3 वाजता घराच्या बाहेर पडले आणि संन्यासी झाले. स्वामी आनंदाश्रम नावानं संन्यासी म्हणून त्यांचा प्रवास सुरू झाला आणि आश्रमातल्या पारंपरिक जीवनशैलीला कंटाळून त्यांनी वाराणसी गाठलं आणि वाराणसीमध्ये देखील त्यांनी बराच काळ तप केलं. वाराणसीमध्ये तपश्चर्या करताना प्रेमानंद महाराजांना एक संत भेटले आणि त्यांनी प्रेमानंद महाराजांना वृंदावनमध्ये जाऊन रासलीला अनुभवायस सांगितले. वृंदावनमध्ये गेल्यानंतर राधावल्लभ संप्रदायाचे एक भाग झाले आणि राधे राधे म्हणत त्यांनी भाविकांना मार्गदर्शन करायला सुरुवात केली आणि पाहता पाहता प्रेमानंद महाराज यांची लोकप्रियता प्रचंड मोठ्या प्रमाणावरती वाढली. मोठमोठे सेलिब्रिटी, राजकारणी त्यांच्या दर्शनाला येऊ लागलेत आणि प्रेमानंद महाराज यांच्या किडण्या निकामी झाल्यात आणि सध्या ते डायलिसिसचे उपचार देखील घेतात. प्रेमानंद महाराज यांचे अनेक भक्त त्यांना किडनी देण्यासाठी पुढे देखील आले होते, परंतु महाराजांनी किडनी द्यायला नकार दिलाय असं देखील कळतंय. विराट कोहली आणि प्रेमानंद महाराज यांचं दोघांचं एक विशिष्ट नातं आहे. विराट कोहलीला ज्या ज्यावेळी त्याच्या करिअरमध्ये अडचणी आल्या त्या त्यावेळी त्याने प्रेमानंद महाराज यांची आवर्जून भेट घेतली आणि क्रिकेट खेळाकडं मेडिटेशन म्हणून बघ, साधना म्हणून बघ असा सल्ला देखील प्रेमानंद महाराज यांनी विराटला दिला होता. जेव्हा जेव्हा विराटला अडचणी येतात तेव्हा तो यशस्वी होतो किंवा मोठमोठाले निर्णय घेतो, त्या त्यावेळी तो प्रेमानंद महाराजांची भेट घेत असतो. विराट आणि अनुष्कानं आता जेव्हा प्रेमानंद महाराजांची भेट घेतली त्याला विराटच्या टेस्ट क्रिकेटच्या निवृत्तीची पार्श्वभूमी आहे आणि महाराजांनी विराटला काय सांगितलं आणि त्याच दरम्यान अनुष्कानं देखील महाराजांना एक प्रश्न केला. पाहूयात एका व्हिडिओमध्ये की महाराजांनी नेमका विराटला काय सल्ला दिला आणि अनुष्काने महाराजांना कुठला प्रश्न विचारला.
आनंद पूर्वक भगवान का नाम जप करो, बिल्कुल चिंता मत करो.
बाबा, क्या नाम जप से हो जाएगा?
पूरा. ये हम अपने जीवन का अनुभव बताते हैं. सांख्य योग और अष्टांग योग और कर्म योग और भक्ति योग, चारों योगों में प्रवेश रहा है. पहले हम सन्यासी रहे हैं 20 वर्ष, 20 वर्ष सन्यासी रहे काशी विश्वनाथ जी. तो हम सांख्य योग, अष्टांग योग, जो अष्टांग योग है ना, अष्टांग योग, कर्म योग, इन तीनों को अच्छी प्रकार जान करके और फिर भक्ति योग में आए हैं. मतलब आप ये समझो कि हमारी इतनी तार्किक बुद्धि रही, हमारी श्रद्धालु बुद्धि नहीं रही. सन्यासी की जो बुद्धि होती है वो तर्क प्रधान होती है, कसौटी पर कसने पर. तो हम केवल भावुकता में राधा राधा का प्रचार नहीं कह रहे कि हमने सुना और ऐसे ग्रंथों में पढ़ा और ऐसे कह रहे, स्वयं स्वाद लेके कह रहे और विश्वास के साथ कह रहे।
एखादा माणूस यशस्वी झाला आणि अगदी यशाच्या शिखरावरती पोहोचला, यश, कीर्ती, संपत्ती, ऐश्वर पायाशी लोळण घेत असलं तरी बऱ्याच वेळा तो समाधानी असतो असं नाही. आणि याच समाधानाचा शोध घेण्यासाठी माणूस हा वेगवेगळे पर्याय शोधत असतो आणि सचिन तेंडुलकरला तो पर्याय सत्यसाईबाबांच्या रूपात सापडला, तर विराट कोहलीला तोच पर्याय प्रेमानंद महाराजांच्या रूपात सापडला. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कमेंट करून नक्की सांगा आणि आपलं चॅनल KDP न्यूजला जर का तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.